भारतीय जनता पक्षाने लोकसभेच्या उमेदवारीसाठी दुसरी यादी जाहीर केली. बहात्तर जणांच्या या यादीमध्ये महाराष्ट्रातील वीस जणांची नावं आहेत. ही यादी जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात बंडखोरीचे सूर उमटू लागले आहेत. रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्वर्गीय आमदार हरिभाऊ जावळे यांचे समर्थक नाराज झाले आहेत. हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांना उमेदवारी जाहीर न झाल्याने भाजपामधून राजीनामा देण्याची मोहीम सुरू झाली आहे. परंतु भाजपाच्या यादीचा परिणाम राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर झालेला दिसून येत आहे. भाजपाने अहमदनगरमधून सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिल्याने ही जागा भाजपाकडे गेली आहे. यामुळे अजित पवार गटाचे आमदार Nilesh lanke नाराज झाल्याने ते शरद पवार गटात जाण्याची शक्यता आहे. Nilesh lanke यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. काही दिवसांपूर्वी अमोल कोल्हे यांनी त्यांना शरद पवार गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची ऑफर दिली होती. परंतु निलेश लंकेंनी तेव्हा नकार दिला होता. आता मात्र शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांचा शरद पवार गटात प्रवेश होणार आहे. आमदार Nilesh lanke दक्षिण अहमदनगर निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. भाजपाची दुसरी यादी जाहीर होताच त्यांनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. अजित पवार या अडचणीतून कसा मार्ग काढतात हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.